गाव सभा ठराव झालेला असतानाही माजी जिल्हा परिषद सदस्याच्या वक्तव्याने गावभर चर्चा. तारदाळ तालुका हातकणंगले येथे 26 जानेवारी 2025 रोजी होणारी गावसभा तहकूब करण्यात आली होती. तसेच सदरची तहकूब गावसभा 4 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात आली. त्यामध्ये खोतवाडी ग्रामपंचायत यांना घनकचरा प्रकल्पासाठी जागा न देण्याचा ठराव संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने मंजूर करण्यात आला होता. परंतु खोतवाडी ग्रामपंचायत घंटागाडी लोकार्पण सोहळ्याच्या वेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री प्रसादभाऊ खोंबरे यांनी खोतवाडी गावाला घनकचरा प्रकल्पासाठी जागा देण्याचे बोलल्याबद्दल संपूर्ण तारदाळ गावातून आश्चर्य व्यक्त होत आहे. गावात गावसभेला काही महत्त्व आहे की नाही अशी चर्चा संपूर्ण तारदाळ गावातून होत आहे. तसेच आजपर्यंत तारदाळ गावची गायरान जमीन ही अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेली आहे. ते अतिक्रमण काढायचे सोडून दुसऱ्या गावातील कचरा या गावात आणून भविष्यात तारदाळ गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालण्याचे ठरवले आहे की काय, अशी ही चर्चा गावभर रंगली आहे. तसेच येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतांसाठी तारदाळ गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालून मतांच्या जोगव्यासाठी गावसभेच्या ठरावाला डावलून नागरिकांच्या जीविताशी खेळणार की काय, अशीही चर्चा गावभर सुरू आहे. सदर प्रकरणाबाबत प्रहार जनशक्ती पक्षाने दखल घेतली असून जर गायरानमधील जागा घनकचरा प्रकल्पासाठी देण्यात आली तर उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, दादासो सुतार, नागेश मुळीक, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, मार्तंड कांबळे यांनी दिले आहे. यळगुडहून प्रहार न्यूजसाठी.